कोणताही सक्सेसफुल बिझनेस रन करण्यासाठी फक्त स्ट्रॅटर्जी आणि मेहनत लागत नाही, तर त्यासोबत तुम्हाला एक चांगला स्टाफ सुद्धा हायर करावा लागतो. आणि चांगला स्टाफ जर तुम्ही हायर करणार असाल, जर तुम्ही तुमच्या फॅमिलीला तुमच्या बिझनेसमध्ये आणणार असाल, तर तुम्हाला त्यांना इतकी ट्रेनिंग द्यावी लागेल की ते प्रोफेशनल बनले पाहिजे. आणि जर तुम्ही प्रोफेशनलला जर तुमच्या बिझनेसमध्ये आणत असणार तर तुम्ही त्यांना इतकी प्रेम द्या, इतकं जास्त प्रेम द्या की ते फॅमिली बनून जाणार. तर अशा पद्धतीने तुम्हाला वर्क करावं लागेल, तेव्हा कुठे तुमचा स्टाफ जो आहे तो व्यवस्थित काम करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टाफ हायरिंग रिलेटेड खूप इंटरेस्टिंग गोष्टी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फक्त चांगला स्टाफ हायर करून तुमचं काम होणार नाही, तर तुम्हाला त्या स्टाफला चांगली ट्रेनिंग सुद्धा द्यावी लागेल. आणि ट्रेनिंग देण्यासाठी तुम्हाला त्यांना परत परत वेळ देण्याची गरज नाहीये. तुम्ही काय करू शकतात की तुम्ही तुमचा जो एक्झिस्टिंग स्टाफ आहे तो काहीतरी काम करत असेल तर त्याच्या कामाच्या पूर्णपणे स्टेप्स ज्या आहेत ना, ती माहिती तुम्ही जे आहे व्हिडिओच्या माध्यमातून रेकॉर्ड करू शकतात आणि तो व्हिडिओ तुमच्या नवीन स्टाफला दाखवू शकतात. तो व्हिडिओ त्यांना दाखवल्यानंतर त्यांना जे आहे ते पूर्णपणे माहिती मिळून जाणार आहे की त्यांना कोणत्या पद्धतीने कसं काम करायचं आहे आणि सोबतच त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही, त्यांची इफिशियन्सी वाढणार, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन वाढणार आणि तुम्हाला त्यांना वेळ देण्याची सुद्धा गरज नाहीये आणि त्यांचा परफॉर्मन्स सुद्धा इम्प्रूव्ह होणार आहे आणि त्यासोबतच तुमचा सेल सुद्धा इम्प्रूव्ह होणार आहे. कारण की कस्टमर सोबत जे रिलेशन असतं ना, ते रिलेशन प्रत्येक वेळेला मेंटेन करण्याची गरज असते, बरोबर की नाही? तुम्ही जर तुमच्या कस्टमर सोबत चांगल्या प्रकारचं रिलेशन जर ठेवणार तरच कस्टमर जे आहे तुमच्याकडून पर्चेसिंग करणार आहे. कस्टमर प्रत्येक वेळेस जर तुमच्या शॉपला व्हिजिट करत असेल, एक गोष्ट नक्की बघतो की एक क्वालिटी कलेक्शन आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा व्यवहार. तुमचा व्यवहार कस्टमर सोबत कसा आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने कस्टमर सोबत बोलता आहे, ही गोष्ट खूप जास्त इम्पॉर्टंट रोल प्ले करते. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचं सुंदर कलेक्शन आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हे कलेक्शन जे आहे ते सेमी मोडाल सिल्कमध्ये असणार आहे आणि यात तुम्हाला डिझाईन बघू शकतात, पॅटर्न बघू शकतात, सर्व डिफरंट डिफरंट मिळणार आहे. कारण की हा एक कॅटलॉग आहे आणि कॅटलॉग तुम्ही परचेस करता तर तुम्हाला एक बेनिफिट असतो की तुम्हाला जे आहेत वेगवेगळे डिझाईन आणि पॅटर्न अवेलेबल होऊन जातात. इथे बघू शकतात तुम्ही किती छान सुंदर असे कलर कॉम्बिनेशन अवेलेबल झालेले आहेत. यात तुम्ही बघू शकतात की तुम्हाला जे आहे ते डिफरंट डिझाईन मिळते आणि यात तुम्ही पदरमध्ये जर बघणार तर अशा पद्धतीचं तुम्हाला ॲक्सेसरीज सुद्धा मिळणार आहे आणि टेसल वगैरे सर्व पद्धतीचं तुम्हाला मिळणार आहे. आणि हे सर्व कलेक्शन तुम्ही घर बसल्या व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून सुद्धा मागवू शकता. हो, हे घर बसल्या तुम्ही मागवू शकतात. कमीत कमी 25 ते 30 हजाराच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही हा बिझनेस सुद्धा सुरू करू शकता. आणि तुमचं जर एक्झिस्टिंग शोरूम असेल, बिझनेस असेल, बुटीक असेल, शोरूम असेल तर हे कलेक्शन तुम्ही कमीत कमी 25 ते 30 हजारामध्ये मागवू शकतात, कारण की आपण सिंगल पीसमध्ये कोणत्याही प्रकारची कोणतीच डील करत नाही. तर त्यामुळे तुम्हाला जे काही परचेस करायचं असेल ते तुम्हाला सेट टू सेट परचेस करावं लागेल. आणि अशा पद्धतीचं कलेक्शन आपल्याकडे प्रिंटमध्ये अवेलेबल आहे, एम्ब्रॉयडरीमध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला डिफरंट कलेक्शन पाहिजे असेल, काहीतरी प्रीमियम आणि एक्सक्लुझिव्ह कलेक्शन पाहिजे असेल तुमच्या शोरूमसाठी किंवा मॉलसाठी, तरीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीचं कलेक्शन घेऊ शकता. याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याकडे खूप सगळं कलेक्शन अवेलेबल आहे. त्यासाठी करायचं काही नाही आहे, स्क्रीनवर नंबर दिला जात आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून फोटोज वगैरे मागवू शकतात, प्रॉपर माहिती मिळवू शकतात, रेट्सची माहिती काढू शकतात. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला जर इथे व्हिजिट करून पर्चेसिंग करायची असेल तर आशीर्वाद टेक्सटाईल मार्केट, सारोली, सुरत, गुजरातमध्ये आपण लोकेटेड आहोत. कधी पण तुम्हाला जर महाराष्ट्रातून इथे यायचं असेल तर ऑलवेज welcome, तुम्ही इथे येऊ शकतात आणि हे सर्व कलेक्शन बघून, पारखून, निरखून जे आहे परचेस करू शकतात. आणि सोबतच तुम्हाला एक गोष्ट सांगते की आपल्याकडे पिकअप अँड ड्रॉपची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे. तर त्यामुळे तुम्हाला इथं आल्यानंतर कुठेही जाण्याची गरज नाहीये, शोधण्याची गरज नाहीये, तुम्ही डायरेक्टली आपल्याकडे व्हिजिट करून पर्चेसिंग करू शकतात. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर फटाफट जा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला आपल्या मराठी भाषेतून सर्व व्हिडिओज ह्या चॅनलमध्ये बघायला मिळणार आहेत आणि नवीन नवीन प्रोडक्ट्स तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत. सोबतच तुम्हाला काही गायडन्स वगैरे काही क्वेरी असतील तर नंबर दिला जात आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून सर्व इन्फॉर्मेशन मिळवू शकतात. सोबतच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.